राजूर इथं प्रकाश कोटेचा ट्रेंड्सतर्फे मका खरेदी शुभारंभ. बोदवड तालुक्यातील राजूर इथं प्रकाश कोटेचा ट्रेंड्स मका खरेदी शुभारंभ करण्यात आला. यावेळेस गणेश प्रकाश जैन यांच्या हस्ते हा शुभारंभ करण्यात आला. शेतकऱ्यांना त्यामुळे चांगल्या प्रकारे हमी भाव मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांना सोयीसुविधा या केंद्रामुळे उपलब्ध झालेल्या आहेत. शेतकऱ्यांनी सुद्धा या केंद्राला सहकार्य आहे आणि करावं असंही सांगण्यात येत आहे.
आज बोदवड अ, राजूर ह्या गावामध्ये कोटेचा ट्रेडर्स यांचा मक मक्याचा खरेदीचा शुभारंभ आम्ही इथे करत आहोत. गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या सोयीमध्ये आम्ही आहोत आणि अनेक वर्षापासून आम्ही मक्यामध्ये ट्रेडिंग करतो, पण शेतकऱ्यांना बोदवडला येऊन खूप अ, त्रास होत होता, म्हणून त्यांच्या सुविधेसाठी, इकडच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी आज आम्ही अ, राजूर तालुका बोदवड इथे मका खरेदी सुरू केलेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना आम्ही आवाहन करत आहोत की त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी इथे अनेक वर्षापासून आपण आम्हाला सहकार्य करत आले आहोत, यापुढेही अशाच प्रकारचं आपलं प्रेम मिळेल, सहकार्य मिळेल अशी आशा करतो.
यापुढे सहकार्य करत राहावं.
सर्वांनी सर्वांनी इथे अ, आजपासून अ, सकाळी सहा वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत आमचं केंद्र खुलं असते. तर त्या कालावधीमध्ये आपण आल्यास आपली अधिकाधिक सुविधा आम्ही इथे देऊ, चांगल्यात चांगला भाव आपला इथे देण्याचा प्रयत्न करू आणि सगळ्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही पण आम्हाला तसं सहकार्य करावं अशी सर्व शेतकऱ्यांना विनंती.
चला.
मालाला या गणेश शेटनी यांनी चांगला भाव, चांगल्या प्रतीचा भाव दिलेला आहे, असं त्यांचा मी मनापासून आभार मानतो. बस.